नमस्कार. नाफेडतर्फे विविध संस्थांमार्फत हमीभावानं होत असलेली सोयाबीनची खरेदी चंद्रपूरच्या वरोरा बाजार समिती यार्डातही सुरू करण्यात आली आहे. मात्र शासन नियमानं सोयाबीन खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागतोय. पाहुयात या संदर्भातील ही बातमी. वरोरा बाजार समिती आणि शासनाच्या नियमात कमी जास्त बदल करून बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचं सोयाबीन चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभावानं घेणं सुरू आहे. सोयाबीन चाळणी झाल्यानंतर निकृष्ट दर्जाचं सोयाबीन शेतकऱ्यांना माघारी घेऊन जावं लागतंय आणि दुसरा पर्याय म्हणून खासगी व्यापाऱ्याकडे बेभाव विकावं लागलंय. शेतकऱ्यांना सरकारकडून चार हजार आठशे ब्याण्णव रुपये हमीभाव देण्यात आला असून आतापर्यंत तालुक्यातील अकराशे शेतकऱ्यांचं सोयाबीन नाफेडद्वारे खरेदी करण्यात आलंय. तालुक्यातील तेहतीसशे शेतकऱ्यांनी सोयाबीन विक्रीसाठी नाफेडकडे नोंदणी केली आहे. एकतीस जानेवारी ही नाफेडद्वारे सोयाबीन खरेदी करण्याची शेवटची तारीख देण्यात आली आहे. मात्र बाजार समितीत शेतकऱ्यांना अनेक अडचणींना तोंड द्यावं लागतंय. शेतकऱ्यांसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही, तसंच आपला नंबर येईपर्यंत बाजार समितीत तासन तास रांगेत उभं राहावं लागतंय. पन्नास किलोच्या सोयाबीन मापावर आठशे ग्रॅम सोयाबीन जास्त घेतले जात असल्यानं शेतकरी नाराज आहेत. तसंच मापारी आणि हमाली याचे सुद्धा पैसे वेगळे आकारले जात असल्याची शेतकऱ्यांची तक्रार आहे. शासन नियम एकोणीसशे सदुसष्ट नुसार नाफेडद्वारे पैशाचं वितरण शेतकऱ्यांना चोवीस तासाच्या आत करावं असा नियम असताना शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पैसे येण्यासाठी बराच कालावधी लागत असल्यानं शेतकरी मात्र हवालदिल झाले.
अ, दादा, अ, तुम्ही नाफेडला अ, सोयाबीनची अ, इथे विक्री करत आहात. काय यामध्ये तुम्ही नाफेडवर अ, जी खरेदी करत आहे याबद्दल समाधानी आहात का शेतकरी म्हणून, किंवा तुमचे काही प्रश्न आहे का त्याच्याबद्दल माहिती?
हो ना. नाही, समाधानी आहे.
समाधान. काय भाव लागला?
हो. तो सरकारी भाव होता अठ्ठेचाळीस ब्याण्णव काहीतरी आहे ना, जो काही असेल तो तोच भाव.
ब- अ, याच्यामध्ये जे ख खडा आहे किंवा अ, माल डॅमेज आहे या पद्धतीचे असे काही प्रश्न उद्भवतात, त्या पद्धतीचा काही प्रश्न उद्भवला का तुम्हाला?
नाही नाही, तसा काही प्रश्न उद्भवला नाही.
म- मग रिजेक्टेड माल घरी न्यावं लागते की तो घेतल्या जातो?
हो, रिजेक्टेड माल तर घरी न्यावं लागेल.
किती क्विंटल असते साधारण रिजेक्टेड रिजेक्टेड माल?
हो, एक दीड क्विंटल.
साधारणतः आजची परिस्थिती लक्षात घेता मागील दोन वर्षापासून सोयाबीनच्या दरामध्ये सातत्यानं घसरण होऊन अ, सोयाबीनचे दर चार हजारावर स्थिर झालेले आहेत. शेतकऱ्यांची अपेक्षा अशी आहे की अ, सुरुवातीला माल निघाला त्यावेळी शेतक सोयाबीनचे दर बेचाळीसशेच्या जवळपास होते आणि नंतरच्या काळामध्ये ते दर खाली येऊन चार हजारावर स्थिर झालेले आहे आणि आणि सोयाबीनमध्ये कुठेही प्रोग्रेस दिसून राहिलेला नाही बाजारभावामध्ये. शासनाचे शासन स्तरावर आपली सोयाबीनची शेतकऱ्यांची शेतकऱ्यांकडून शासन स्तरावर सोयाबीनची खरेदी करण्याकरिता बाजार समिती किंवा सब एजंट संस्थांना डी एम ओ मार्फत अ, खरेदी करण्याची अ, परवानगी दिली. त्या अंतर्गत बाजार समिती वरोराकडे तेहतीसशे शेतकऱ्यांनी नोंदणीकरता आपले सातबारे आणि अर्ज अ, बाजार समितीकडे जमा केलेले आहे. त्यापैकी साधारण एकोणीसशे शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी झालेली असून आज तागायत आठ तारखेला अकराशे शेतकऱ्यांचा शेतमाल अ, आपण बाजार समितीमध्ये स्वीकारलेला. शासनाच्या नियमाने अ, माल जर घ्यायचा असेल तर त्या एक क्विंटल मालामध्ये किंवा जास्तीत जास्त दोन पर्सेंट माती ॲक्सेप्ट केल्या जाते. त्याच्यानंतर काडी कचरा, स्मॉल सीड आणि डॅमेज वगैरे सगळं पकडून पाच पर्सेंट. हे सगळं जर पॅरामीटर लक्षात घेतले तर शंभर मालापैकी नव्वद टक्के माल रिजेक्शनमध्ये जाऊ शकते. तरी पण बाजार समिती शेतकऱ्याशी जुळून असल्यामुळे शेतकऱ्याची हितसंबंध लक्षात घेऊन थोडीशी इलॅस्टिसिटी ठेवून शेतकऱ्यांचा वन्नीसा बिसा माल तारा नाफेडसाठी स्वीकारून राहिलेला आहे. शासनाची मदत आम्हाला मिळून राहिली आहे. वन्नीसा बिसा घेतलेला माल शासनसुद्धा स्वीकारून राहिला आहे. शासनाचे माझ्या बाजार समितीतर्फे मी धन्यवाद करतो.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना। हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.